नमस्कार, Maha Krushidarshanमध्ये तुमचे स्वागत. जाणून घेऊयात महाराष्ट्रातील पावसाविषयीची सविस्तर स्थिती. सुरुवातीला पाहूया मागील चोवीस तासात महाराष्ट्रात पावसाची स्थिती कशी होती. राज्यातील काही भागांमध्ये पावसाचं आगमन झालं, तर काही ठिकाणी हवामान शांत आणि कोरडं राहिलं. कोकणात अलिबाग, हर्णै, मुंबई आणि रत्नागिरी या ठिकाणी हलक्याशा सरी झाल्या. महाबळेश्वरमध्ये मात्र मध्यम स्वरूपाचा पाऊस अनुभवला गेला. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, नाशिक आणि कोल्हापूर या ठिकाणी हलका पाऊस झाला. मराठवाड्यात परभणीमध्ये मध्यम स्वरूपाच्या पावसाच्या सरी पाहायला मिळाल्या, तर इतर भागांमध्ये पावसाचं प्रमाण फारसं नव्हतं. विदर्भात ब्रह्मपुरी, चंद्रपूर आणि अमरावती येथे मध्यम स्वरूपाचा पाऊस झाला. नागपूर, अकोला, यवतमाळ आणि वर्धा येथे हलक्या सरींची नोंद झाली. राज्यात येत्या चोवीस तासात पावसाचे प्रमाण वाढण्याची शक्यता आहे. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे अरबी समुद्र आणि बंगालच्या उपसागरातून दमट वाऱ्यांची जोरदार आवक होत आहे. राज्यावरून मान्सूनची रेषाही सरकत आहे. मध्य महाराष्ट्र आणि मराठवाडा भागात कमी दाबाचा पट्टा तयार झाला आहे. या कारणांमुळे काही भागांमध्ये ढगांची वाढ आणि पावसाचा जोर अधिक दिसून येण्याची शक्यता आहे. हवामानाच्या या एकंदरीत प्रणालीमुळे राज्यात आज रात्री कोणत्या भागात कोणत्या जिल्ह्यात पावसाचे प्रमाण कसे राहील, किती सविस्तर माहिती पाहू. हवामान खात्याच्या अंदाजानुसार आज रात्रीपासून उद्या सकाळपर्यंत राज्यातील कोकण विभागात ठाणे, रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम पाऊस होण्याची शक्यता आहे. काही ठिकाणी जोरदार सरी पडण्याची शक्यता नाकारता येत नाही. मध्य महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर आणि नाशिक आणि अहमदनगर जिल्ह्यांमध्ये हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल. मराठवाड्यात परभणी, लातूर, नांदेड आणि धाराशिव जिल्ह्यांमध्ये हलक्यापासून मध्यम स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. काही ठिकाणी एखाद दुसऱ्या जोरदार सरीही पडू शकतात. विदर्भात चंद्रपूर, ब्रह्मपुरी, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा, यवतमाळ आणि बुलढाणा जिल्ह्यांमध्ये मध्यम स्वरूपाच्या सऱ्या अपेक्षित आहेत. विशेषतः चंद्रपूर आणि ब्रह्मपुरी या भागांत जोरदार पावसाचा इशारा दिला जात आहे. तर मुंबई शहर, मुंबई उपनगर, जळगाव, धुळे, नंदुरबार, छत्रपती संभाजीनगर, बीड, भंडारा, गडचिरोली आणि गोंदिया या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी हलक्या पावसाच्या सरींची शक्यता असून मुख्यतः हवामान कोरडं राहील. पावसाची शक्यता फार कमी आहे. हवामानाच्या ताज्या अपडेटसाठी भारतीय हवामान विभागाच्या संकेतस्थळाला अवश्य भेट द्या. धन्यवाद.